काय तोडायली ग?
होय, शेंगा चवळीच्या.
चवळी शेंग तोडायली. छान आणले चवळी शेंगा पण आहे का बाई?
हम्म. उन्हाळ्यात येतात ते छान.
ते कोथिंबीर उपटून घेते, कोथिंबीरचं झाड दिसायला.
एवढंच की नाही त्याला काय उपयोग आहे?
अगं एका भाजीला काम येते तेवढंच.
हा होय, ते बी खरं आहे.
मग विकत घ्यायला जात किती लागते त्याला.
हा.
हे माझ्या गोटीत कसं दिलं तू आता मला ती एक गठुड्याचा व्हिडिओ काढला होता मी, तसंच ते आता गठुडं माझं टोपला आणायला काय झालं तुला?
जाऊ दे, तुला शोभतं गठुडा.
ताई, तुम्ही शाळा कितीपर्यंत शिकेले?
मी का मी मी आजपर्यंत शिकलेले हा, पण आहे ना अं, सतत गैरहजर, <laughs> सतत गैरहजर राहायची मी.
हं? हां.
मग शाळेत जा, शाळेत गेली का मक्काच्या वावरात लपून बसायची.
कारण काय, <laughs> माझी मम्मी खूप म्हणायची मला, माझी मम्मी म्हणायची शाळेत जाय शाळेत.
शाळेचा टाइम झाला का?
माझी मम्मीला मारायची मला शाळेत जायला.
हा.
पण मी ना त्या आजीसोबत मला ना दुसऱ्या शेतामध्ये काम करायला लईच आवडायचं. वीस रुपये यायचे ना ग, रोजन जायचे ना मी, वीस रुपये यायचे मग ते ना चांगलं वाटायचं.
हा
वीस रुपये असं वाटायचं शाळा शिकून काय करायचं, जाऊ दे, वीस रुपये आले तर आपल्याला काहीतरी खर्चायला काम येईल.
हा
<laughs>
हा. आणि तुम्ही पिकनिक सहलीला ते जात होते का?
एक वेळेस सहलीला गेले. अगं सहलीची गंमत तुला काय सांगू मी, इथं शेंगाय तू तोड.
हा हा हा
सहलीला गेले मी एक वेळेस हा. मग माझा भाऊ लहान होता आणि मग मला ना पोळ्या न्यायच्या होत्या बरं सहलीला.
हा. हम्म.
माझ्या आजीनं पोळ्या नाही करू द्यायची. मग माझ्या आईनं हो ते भाकरी.
बापरे.
माझ्या आजीनं काय केलं, अं, माझ्या आईनं काय केलं, माझ्या आईला वाटलं आता पोरी बी सहलीला चालले, आता पोळ्या करून द्यायच्या.
हम्म. हा
मग माझ्या आजीनं काय केलं, पोराला दटूनच मारलं माझ्या भावाला आणि त्याला रडवलं.
हा
मग याला घेऊन जा तिकडं अशी म्हणे माझी आजी.
हम्म.
हं माझी म्हणली की याला घेऊन जा.
हा.
मग माझ्या आजीनं माझ्या भावाला घेऊन गेली दुसरीकडं.
हम्म, हम्म.
आणि मग तेवढ्या टायमामध्ये माझ्या आईने दोन पोळ्याची पीठ उचललं आणि लगेच पोळ्या दिल्या.
बाई.
मग ते पोळ्या मग त्याला आहे ना डबा नाही हा, मग एका फडक्यामध्ये बांधलं एवढं फडक्यामध्ये आणि टमाटे चटणी करून दिली माझ्या आईने गरपट सरपट गपचूप.
हम्म, हम्म, हम्म.
माझी आजी खूप खराब होती ना, तर माझी आजी शिव्या द्यायची.
हा हा.
मग अं, टमाट्याची चटणी दिली तर त्याला डबा नाही न्यायला.
हम्म.
मी लहान होती तिची त्यांना तिच्या लग्नात डबे आणले होते हा, एवढसा डबा आणला तिच्याकडून.
<laughs> मागून आणलं, चोरून आणलं?
आणि मग आहे ना ती मागून आणला, <laughs> चोरून कशाला आणू, हा मागून आणला पण तो चिरलेला होता हा.
हा.
गेली सहलीला ते र- कपड्यामध्ये भाकरी बांधून घेतल्या पोळ्या बिना तेलाचेच ते बी.
हम्म, हम्म,
आणि मग तिथं सोडायला ना सगळ्या पोरीच्या अशा चांगल्या पोळ्या चांगल्या भाज्या आम्हाला लाजवू टाकली सोडायला.
हम्म.
मग मी काय केलं, अं, बाजूलाच बसले एका कोपऱ्याला आणि सगळ्या पोरी देऊ लागल्या त्यांच्या भाज्या ते सगळ्याला देऊ लागले.
अरे अरे.
मी दिलीच नाही कोणाला, बिना तेलाची होती ना म्हणून.
हम्म, हम्म. अरे.
आणि ते डब्याने उघडलाच नाही मला ते भाजीला, <laughs> ते चिरलेला होता ना एका बाजूने, आणि मग ते डबा उघडलाच नाही, तशीच भाजी ती घरी आणली.
हा. अरे.
आणि ती भाजी पाहिली परत आजीनं घरी आणल्यावर.
मग मग इतकी शिव्या देऊ लागली माझ्या आईला, म्हणे या पोरीला अं, काय काय करती आणि याला पोळ्या खाऊ घालती, अशा चटण्या खाऊ घालती. आणि आम्हाला म्हणजे पोरी, माझ्या आईला पोरी झालो ना आम्ही, त्याच्यामुळे माझी आजी खूप त्रास द्यायची माझ्या आईला.
हम्म.
माझ्या आईला मारायची सुद्धा माझी आजी.
माझी बी माझी.
चला बाय, दुसऱ्या व्हिडिओ.